सोलापूर विद्यार्थ्यांना प्रत्येकी दोन गणवेश मिळणार, बचत गटांमधील महिलांना रोजगार होणार उपलब्ध. राज्याच्या शालेय शिक्षण विभागाकडून जिल्हा परिषदेसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील इयत्ता पहिली ते आठवी पर्यंतच्या सर्वच विद्यार्थ्यांना प्रत्येकी दोन गणवेश मिळणार आहेत. यंदा प्रथमच निधीऐवजी महिला आर्थिक विकास महामंडळाला महाविम थेट कापड देऊन गणवेशाची शिलाई होणार आहेत. जिल्ह्यातील महाविमकडील बचत गटांमधील सुमारे 3100 महिला 15 दिवसात गणवेश शिवणार आहेत. शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना एक गणवेश देण्याचे नियोजन आहे. सोलापूर जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील 2,20,000 विद्यार्थ्यांना 2024-25च्या शैक्षणिक वर्षात प्रत्येकी दोन गणवेश दिले जाणार आहेत. त्यात एक स्काउट गाईडचा तर दुसरा नेहमीचाच गणवेश असणार आहे. शालेय शिक्षण विभागाच्या नव्या निर्णयानुसार बचत गटांमधील महिलांना रोजगार उपलब्ध होणार आहे. एक गणवेश शिलाई केल्यावर 120 रुपये मिळणार आहेत. पहिल्या टप्प्यात महिला आर्थिक विकास महामंडळाकडील 3100 महिलांकडे जिल्ह्यातील 2.25 लाख गणवेश शिलाईचे काम येणार आहे. त्यानंतर काही दिवसांनी पुन्हा दुसऱ्या गणवेशासाठी कापड येणार आहे. विशेष बाब म्हणजे यंदा विद्यार्थ्यांच्या अंदाजित मापानुसार राज्यस्तरावरून कटिंग केलेले कापड महाविमला पाठवले जाणार आहे. 2 दिवसापूर्वी महाविमच्या अधिकाऱ्यांसमवेत शालेय शिक्षण विभागाची ऑनलाईन बैठक पार पाडली. त्यात 4-5 दिवसात विद्यार्थ्यांच्या गणवेशाचे कापड येईल असे सांगण्यात आले आहे. कटिंग करून आलेल्या कापडावरून जिल्ह्यातील महिला आर्थिक विकास महामंडळाच्या बचत गटांमधील 3100 महिला दररोज 15,000 गणवेशाची शिलाई करू शकतात, अशी माहिती जिल्हा समन्वयक सोमनाथ लामगुंडे यांनी दिली. जिल्ह्यातील 2 ते 2.25 लाख विद्यार्थ्यांचा प्रत्येकी एक गणवेश 15 दिवसात शिवून पूर्ण होईल, असा विश्वास देखील त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे.